नमस्कार लेखक मित्रमित्रांनो, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण माझी दीर्घकथा मालिका सप्तपदी याचं वाचन मी करत होते. आत्तापर्यंत तुम्ही 10 भाग ऐकलेले आहेत. आज ऐकूया त्याचा पुढचा भाग म्हणजेच भाग 11वा. इथे संयुक्ताला म्हणजे मल्हार आणि संयुक्ता यांचं जे अगोदरचं आयुष्य होतं, म्हणजे भूतकाळातली गोष्ट सुरू होती. संयुक्ता आणि मल्हार कुठे भेटले, कशा प्रेमात पडले, हे भूतकाळ आपण पाहत होतो. आता ऐकूयात पुढचा 11वा भाग. खरंच मल्हार, तू सोबत असशील माझ्या? हो संयू, नक्कीच म्हणत त्याने तिचा हात आपल्या हातात घेतला. संयू, एक बोलू का तुला? राग येणार नसेल तर? बोल ना मल्हार, काय बोलायचं आहे? संयू म्हणाले. मल्हार तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, संयू, तुला पहिल्यांदा कॉलेजमध्ये बघितलं तेव्हाच तू मला खूप आवडली होतीस. माझे तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. तुझा होकार असेल तर मी कायम तुला साथ देईन, मल्हार म्हणाला. संयू क्षणभर विचारात हरवली. संयू, तुला वेळ हवा असेल विचार करायला तर मी वाट पाहायला तयार आहे, मल्हार म्हणाला. नाही मल्हार, म्हणजे इतक्या लगेच तू मला प्रपोज करशील असं नव्हते वाटले. का नाही करणार तुला प्रपोज? तू इतकी सुंदर आहेस, स्पेशली तुझे काळेभोर डोळे I love the most. म्हणूनच पाहताक्षणी तुझ्या प्रेमात पडलो. सांग ना, do you love me? मल्हारने विचारले. संयू त्याच्यावरची नजर खाली घेत म्हणाली, हो Malhar, I also love you. Malhar एकदम खुश झाला. अगं किती लाजतेस संयू, माझ्याकडे बघून बोल प्लीज, म्हणत त्याने तिचा चेहरा आपल्या हाताने वर उचलला. तिच्या नजरेत नजर रोखून बघू लागला. परत बोल ना डिअर. संयूला त्याची ती बेदरकार नजर सहन होत नव्हती. जणू नजरेनं तो तिच्या मनाचा ठाव घेत होता. मल्हार, तू असं बघू नको, संयू म्हणाली. का, भीती वाटते माझी? नाही, पण नको असं बघू, ती म्हणाली. नाही बघत, तू बोल आधी, तो म्हणाला. तशी संयू म्हणाली, हसतच म्हणाली, Malhar, I love you so much. तसा मल्हार अजून तिच्याजवळ आला. तिच्या चेहऱ्यावर त्याने हळूवार फुंकर घातली. तसे तिने शहारून आपले डोळे बंद केले. Sanyu, you are so beautiful. तिच्या अंगावर रोमांच फुलले होते. संयू इतक्या जवळ असताना तो स्वतःवर कंट्रोल नाही ठेवू शकला. त्याने तिचे ओठ आपल्या ओठांनी कैद केले. त्याचा उष्ण स्पर्श आणि त्याचे श्वास संयूला वेड लावत होते. तो हळूवार तिच्या ओठांचे चुंबन घेत राहिला. संयूही त्याला प्रतिसाद देत राहिले. त्याने तिचे ओठ मुक्त केले तसा तिचा श्वास जोरजोरात फुलत होता. अजूनही ती डोळे बंद करून त्याचा स्पर्श अनुभवत होती. तिने त्याचे चुंबन गडद त्याने हा डोळे बंद करून त्याचा स्पर्श अनुभवत होती. दोघं बराच वेळ एकमेकांमध्ये हातात हात घालून एकत्र बसलेले होते. मल्हार आता संयूच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला होता. ती त्याच्या केसातून हात फिरवत राहिली. अंधार पडत चालला होता. मल्हार, निघूया का आपण? उशीर झाला खूप, संयू म्हणाली. संयू, तुला सोडून जावंसे वाटत नाही. पुन्हा भेटू ना उद्या, चल आता, म्हणत तिने बळच त्याला तिथून उठवले.
तिच्या गालावर त्याने किस केले. I love you too sweetu म्हणत तो उठला. संयूला घराजवळ सोडून मल्हार निघून गेला. संयू आता खूप खुश होती. आता मल्हार आहे आपल्यासोबत तेव्हा बाकीच्या गोष्टींकडे नाही लक्ष द्यायचे असे तिने ठरवले. रात्री तिला झोपच लागत नव्हती. मल्हारसोबतची संध्याकाळ आठवत अजून ती बेचैन होत होती. मल्हारने केलेला किस आठवून आताही तिला ते फिलिंग येत होते. त्याच्या घाऱ्या डोळ्यांची ती दिवाणी झाली होती. त्या डोळ्यात हरवून जायला ती तयार होती. मल्हारच्या विचारात असतानाच तिचा फोन वाजला. <coughs> तिने बघितले तर मल्हारच तिला <coughs> कॉल करत होता. हसूनच तिने कॉल घेतला. बोल मल्हार, का कॉल केलास? आत्ताच तर भेटलो ना आपण. Sanyu darling, I miss you lot. खूप आठवण आली तुझी म्हणून केला कॉल. तुला नाही बोलायचं तर राहू दे म्हणत त्याने फोन कट केला. अरे असं कसं हा? संयू विचार करतच त्याने तिला कॉल बॅक केला. त्याने लवकर कॉल नाही घेतला. 4-5 रिंग झाल्यानंतर त्याने घेतला. मल्हार, अरे मी मस्करी करत होते, लगेच काय चिडतो असे, बोल ना आता, संयू म्हणाली. <clears throat> Malhar, I am sorry. हे बघ संयू, मला माझी मस्करी केलेली आवडत नाही आणि माझ्या फिलिंगचेही, सो नीट बोलत जा माझ्याशी, असं <clears throat> Malhar म्हणाला. हो मल्हार, मी नाही बोलणार परत, ओके? हां, उद्या बोलू, बाय, असं म्हणून त्याने फोन ठेवून दिला. संयूला हे समजेना की तिचे काय चुकले आणि याला इतका पटकन राग येतो कसे काय, असेल असा त्याचा स्वभाव म्हणून संयूने ही गोष्ट इग्नोर केली. थोड्या वेळात त्याचा सॉरीचा मेसेज तिला आला. मग काय, संयू खुश झाली. पण मुळात मल्हार खूप रागीट, हेकेखोर आणि स्वतःचेच खरं करणारा असा होता. पण म्हणतात ना, प्रेम आंधळं असतं, सो संयूला त्याच्यापुढे काहीही दिसत नव्हते. संयू मल्हारच्या प्रेमात अखंड बुडाली होती. आता मल्हार आणि संयू रोजच भेटत होते. त्यांना एकमेकांशिवाय करमत नसे. आज संयू कॉलेजला आली, पण तिला मल्हार काही भेटला नाही. तिने थोडा वेळ वाट बघू, मग कॉल करूया असे ठरवले. दुपारी ती आणि कोमल तिची मैत्रीण कॅन्टीनकडे जात होत्या तेव्हा कॉरिडॉरमध्ये मल्हार एका मुलीसोबत होता. ती मुलगी त्याला रागात काहीतरी बोलत होती आणि मल्हार तिला समजावत होता. संयू तिथे आली याची त्याला कल्पनाही नव्हती. कोमल, तू पुढे जाते का? मी मल्हारला भेटून येते, संयू म्हणाली. संयू, तुला एक गोष्ट सांगू का? तो मल्हार चांगला मुलगा नाही आहे. तू जास्त त्याच्याशी मैत्री वाढवू नकोस, कोमल म्हणाली. कोमल, अगं तुम्हाला वाटते तसा मल्हार अजिबात नाही आहे. संयू, मी सांगायचे काम केले, बाकी तुझी इच्छा, असं बोलून कोमल निघून गेली. एव्हाना कॉलेजमध्ये संयू आणि मल्हारच्या नावाची चर्चा सुरू होती. मल्हार कसा आहे हे सगळ्या कॉलेजला माहीत होते. संयू मात्र त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवून होती. ती मल्हारकडे गेली. <clears throat> तिला बघून मल्हार जरा गोंधळला. काय झाले मल्हार, आणि मुलगी का भांडत आहे तुझ्याशी? तिने विचारले. अरे संयू, काही नाही, you don't वरी, तो म्हणाला. संयूला बघून ती मुलगी म्हणाली, ओह, तर ही आहे मुलगी ती. मिस, सांभाळून राहा या मल्हारपासून, ती मुलगी म्हणाली. ए you listen, आमचे आम्ही बघून घेऊ, you may go now, Malhar त्या मुलीला म्हणाला. ती मुलगी रागात मल्हारकडे बघत निघून गेली. मल्हार, कोण होती ही आणि असे का बोलली? संयूने त्याला विचारले.
संयू, सगळं सांगतो तुला, पण इथे नको, चल आपण बाहेर जाऊयात. मल्हार संयूला घेऊन बाहेर आला. ते एका हॉटेलमध्ये आले. संयू, ती मुलगी बळेच माझ्या मागली आहे. मी मैत्रीण समजून तिच्याशी बोलत होतो, पण तिने त्याचा वेगळाच अर्थ घेतला. संयू, you trust me? तुझा माझा विश्वास आहे ना? हो मल्हार, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मग झालं तर तू लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. मल्हारने आपल्या गोड बोलण्याने संयूला बोलवले आणि संयू तिला मल्हारशिवाय दुसरं काही दिसतच नव्हते. थोडा वेळ बोलून मग ते घरी निघाले. संयूही घरी आले. संयू, मला तुझ्याशी बोलायचं आहे थोडं, बस इथे, तिचे बाबा तिला म्हणाले. संयू फ्रेश होऊन आली. बोला बाबा, काय बोलायचं आहे? तिने विचारले. हे बघ संयू, मी जे सांगणार आहे त्याबद्दल काही गैरसमज करून घेऊ नकोस. श्यामल माझ्या ऑफिसमध्ये माझी PA म्हणून काम करते. तिचा शांत समंजस स्वभाव मला आवडत गेला आणि आम्ही एकमेकात कधी गुंतत गेलो हे आम्हालाही समजले नाही. श्यामल माझ्यापेक्षा वयाने लहान आहे. <clears throat> तेव्हा आम्ही दोघांनी लग्न करायचा निर्णय घेतला आहे आणि तुझ्या आईची या गोष्टीला काहीही हरकत नाही आहे. तिचे बाबा म्हणाले. तू आणि आई इथे राहा आणि <clears throat> किंवा मला तुझ्यासोबत किंवा तुला माझ्यासोबत राहायचं असेल तर तूही चालेल मला. आता तू मोठी झाली आहेस, माझं बोलणं तुला नक्कीच समजत असेल. <clears throat> पण बाबा, असं अचानक कसे काय? आणि आईमध्ये काय कमतरता आहे त्यामुळे तुम्ही असे वागलात तिच्याशी? संयूने विचारले. संयू, आयुष्यात काही गोष्टी अचानक घडतात, त्या का आणि कशा घडल्या याचा विचार करायचा नसतो. जे मनाला पटेल ते करायचं आहे. बाकी तुझा सगळं खर्च मी बघणार आहे. तू मला कधीही भेटायला येऊ शकतेस, मीही येत जाईन. इतकं बोलून तिचे बाबा आपली बॅग घेऊन बाहेर पडले. संयूच्या आईच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. ती आईजवळ गेली. आई, आता जे झालं त्याचा विचार नको करूस. मी कायम तुझ्यासोबतच राहीन. बाबा तुझ्या प्रेमाला लायक नव्हते असं समज, संयूने आईला समजावले. तिच्या आईचा संशय खरा ठरला होता. अशा माणसासोबत संसार करण्यात तिलाही रस नव्हता. आज संयूचा वाढदिवस होता. <clears throat> मल्हारने तो दणक्यात साजरा करण्याचे ठरवले होते. सगळ्या फ्रेंड्सना पार्टीला बोलावले होते. संयूने आईला मैत्रिणींना पार्टी द्यायची आहे असं सांगून बाहेर पडली. जास्त लेट नको करू असं आई तिला म्हणाली. मल्हार तिला पिकनिक करायला घेऊन आला होता. संयूने मरून डार्क कलरचा लॉंग वन पीस घातला होता. डार्क मरून लिपस्टिक, केस मोकळे सोडलेले, हलकासा मेकअप, गळ्यात मोत्याची माळ घातली होती. खूप सुंदर दिसत होती ती. मल्हार तिला बघून जाम खुश झाला. ती त्याच्यासोबत कारमध्ये बसली. हॅपी बर्थडे स्वीटहार्ट असं म्हणत त्याने तिच्या गालावर किस केले. खूप सुंदर दिसते संयू. Thank you Malhar, ती हसतच म्हणाली. मल्हार तिला घेऊन हॉटेल जे मॅरियटला आला होता. हॉटेलच्या रूफ साईडला टेरेसवर बर्थडेची सगळी अरेंजमेंट त्याने केली होती. सगळीकडे रेड आणि व्हाईट बलून लावण्यात आले होते. संयूचे नाव सुंदर पद्धतीने सजवून लिहिले होते. हे सगळं बघून संयू भारावून गेली. Malhar, thank you so much dear, ती मल्हारला म्हणाली. संयू, तुझ्या आनंदासाठी मी काहीही करेन असं म्हणत मल्हारने तिला आपल्या कवेत घेतले. संयूचे आणि मल्हारचे सगळे मित्र पार्टीला आले होते.
खूप मस्त सेलिब्रेशन झाले. मल्हारने संयूला एक डायमंड रिंग दिली. संयू, हे तात्पुरते प्रपोज आहे माझे, आपण लवकरच एंगेजमेंट करू, असं तो म्हणाला. So sweet of you Malhar, Sanyu आनंदाने म्हणाली. सगळे पार्टी एन्जॉय करून घरी गेले. आता मल्हार आणि संयू दोघेच होते. त्यांचे जेवण अजून आले नव्हते. संयू, आज तुझा स्पेशल डे आहे, तेव्हा आपण शॅम्पेनने तो साजरा करायला हवा, मल्हार म्हणाला. त्याने ऑलरेडी तशी ऑर्डर दिली होती. आज संयू खूप खुश होती. सो मल्हार म्हणेल तसं वागत होती. आज पहिल्यांदा तिने ड्रिंक केले होते. तिला खूप छान आणि हलकं वाटत होते. सगळं दुःख, बाबांची वागणूक, सगळं सगळं ती विसरू पाहत होती. संयूला आता ड्रिंक जास्त झाली होती. उशीर झाला तर मैत्रिणीकडे थांबेन असं संयूने आईला सांगितलेले होते. मल्हारने हे सगळं पूर्वनियोजित प्लॅन केले होते. त्यामुळे त्याने एक रूमसुद्धा बुक केली होती. त्याला संयू पूर्णपणे त्याची हवी होती. काही झाले तर मग ती त्याला सोडून जाणार नाही असे त्याचे मत होते. तो संयूला रूममध्ये घेऊन आला. मल्हार, आपण कुठे आलो आहोत? मला घरी सोड ना, संयू नशेत म्हणाली. संयू, आज आपण इथेच राहायचे, उद्या सकाळी जाऊ. मल्हार, आई वाट बघत असेल ना? तू आईला सांगितलेस ना संयू, तर मग काळजी करू नकोस, मल्हार म्हणाला. ओके मल्हार. संयू मग मल्हारच्या जवळ आले. मल्हार, मला तुझ्या मिठीत घट्ट पकडून ठेव. मला सोडून तू कुठेही जायचं नाही. तू खूप चांगला आहेस. तू मला नेहमी खुश ठेवतो, माझी काळजी घेतोस. मला कोणी नाही आहे तुझ्याशिवाय, संयू त्याला म्हणाले. हो संयू, मी कायम तुझ्यासोबत असेन, असं म्हणत त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. तर आज आपण इथेच थांबतो आहोत. पुढची कथा मी लवकरच घेऊन येईन. तर मल्हार आणि संयोगिताचं नातं कसं जातं पुढं, मल्हार तिला शेवटपर्यंत साथ देतो का, हा त्याचा एक प्लॅन असतो, तो तिला काय तिचा विश्वासघात करतो का, मग विक्रांत कसा संयोगिताच्या आयुष्यात येतो, हे सगळं जाणून घेण्यासाठी ऐकत राहा माझी कथा सप्तपदी साथ जन्मोजन्मीची. आणि हे भाग पटकन तुम्हाला या भागचं नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला अजून कुठल्या विषयावरची माहिती हवी असेल तर नक्की त्या तसं मला कमेंट करा, मी तसा व्हिडिओ नक्कीच बनवत जाईन. आपली कंटेंट रायटिंगची एक कार्यशाळा आहे 4 एप्रिल आणि 5 एप्रिल या 2 दिवसामध्ये, म्हणजेच एक दिवसाची आहे आणि 1 तासाची कार्यशाळा आहे. आज येणाऱ्या सोशल मीडियाच्या या काळामध्ये कंटेंट रायटिंग खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कंटेंट रायटरची जबरदस्त मागणी असणार आहे. तर काय असतं कंटेंट रायटिंग किंवा कंटेंट रायटर कसं म्हणायचं, त्यासाठी काय करावं लागतं आणि कुठून कसे जॉब मिळतात आणि कंटेंट रायटिंगमधून कमाईसुद्धा करता येऊ शकते, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला नक्कीच माझ्या नंबर मी देते नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच या कार्यशाळेचा लाभ घ्या. अगदी माफक दरामध्ये एक दिवसीय ही कार्यशाळा आहे, अगदी 100 रुपये माफक फी आहे. तर कोणाला लिखाणाची आवड आहे त्यांनी ही कंटेंट रायटिंग नक्की शिकून घ्या. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.